hi hello namskar, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अनुश्रीच्या गमती. तर बघा, हा माझा काल काल सॅटरडे संध्याकाळचा बेत होता. तर बघा, मला बनवायची होती अंड्याची भाजी. तर मी बघा कशा प्रकारे बनवते, अगदी मसालेदार बन भाजी तयार होते. तर बघा, मी अगदी खोबरं आणि तीळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट पण करून घेतली होती. त्यानंतर कढईत तेल गरम होई होऊन त्यानंतर त्यात छान असं टोमॅटोची पेस्ट, टोमॅटो कांद्याची पेस्ट ना छान लालसर होईपर्यंत भाजून दिले. त्यानंतर त्यात मी तीळ आणि खोबरं ॲड केलं, जिरं, हळद, मीठ अगदी योग्य प्रमाणात टाकलं होतं. बघा, अशा प्रकारे केली ना अगदी घट्टसर, अगदी हॉटेलसारखी भाजी तयार होते. त्यानंतर मी अगदी छोट थोडीशीच लाल तिखट टाकलं तिखट टाकलं होतं, कारण मला मुलांसाठी पण बाजूला काढायची होती, म्हणून अगदी किंचितसं लाल लाल तिखट टाकलं होतं. बघा, छान अशी भाजी माझी तयार होते. त्यानंतर मी मी त्यात कोथिंबीर ॲड केली होती. खरं तर माझ्या मुलाला कोथिंबीर आवडत नाही, मी नंतर त्यात नंतर ॲड केली होती. त्यानंतर बघा, अगदी माझी भाजी तयार होती छान अशी. त्यानंतर मी पीठ मळून ठेवलं होतं. एक दहा मिनटं रेस्ट झाल्यानंतर मी त्याचे छोटे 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 गोळे करून घेतले. त्यानंतर पटपट पटपट चपाती लाटून घेतली. अगदी चपाती पण बघा कशी छान मऊ लुसलुशीत आणि टेस्टी होऊन जाते. खूप जाड पण लाटायची नाही आणि खूप पातळ पण लाटायची नाही. अशा प्रकारे जर चपाती बनवली ना, खूप छान होतात चपात्या. बघा, मी पटपट पटपट लाटून घेते. तर बघा, काल संध्याकाळी माझा हा बेत होता. तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा. त्यानंतर बघा, माझ्या मुलाला ना काल दुपारी भजी खायची इच्छा झाली होती अनायासपणे. त्याचे पप्पाही घरी होते. मग म्हणलं चला आपण भजी बनवूया. मग भजीची पण रेसिपी मी शेअर केली आहे. तर बघा, अगदी छान असं चपाती माझ्या तयार होत्या. त्यानंतर मग मी भजी बनवायला घेतली होती. भजी बनवण्यासाठी कांदा अगदी लांब लांब असा लांबट लांबट चिरून घेतला ना, तो छान होतो, सुटसुटीत होतो. तर कांदा घेतल्यानंतर मी त्यात नमक आणि हळद ॲड केली आहे. ओवा अगदी थोडा घेऊन ना हातात असा बारीक करून टाकायचा, म्हणजे ते सगळ्यात मिसळला जातो आणि त्याची टेस्ट छान येते. मग त्यानंतर मी पीठ ॲड केले. अगदी थोडं थोडं करून ना पाणी टाकून त्यात ते पीठ चांगलं भिजवून घेतले. अगदी थोडं थोडं टाकायचं, म्हणजे जास्त पण होत नाही आणि कमी पण होत नाही. तसं माझं पीठ पाणी जरा थोडं जास्त झालं होतं म्हणून मी थोडं परत पीठ घेतलं. अगदी थोडंसंच घेऊन मी त्यात ॲड केले. बघा, म्हणजे जास्त कांदा पण दिसून येत नाही आणि जास्त पीठ असल्यासारखं पण होत नाही, त्यामुळे अगदी मस्त होऊन जातं. सोडा नंतर अगदी नंतर ॲड करायचं आहे. म्हणजे होतं काय, सोडा आणि हळद मिक्स एकत्र जर मिक्स के करायचे म्हणले तर मग ते त्याचा कलर चेंज होतो. म्हणून मग असं पीठ भिजवून पूर्णपणे घेतलं ना नंतर मग त्यात सोडा ॲड केला जातो. बघा, मी तर असंच करते, ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, पण माझी तर हीच आहे. अशा प्रकारे केली होती. मग मी नंतर गॅसवर कढई ठेवली आणि त्यानंतर त्यात तेल गरम करायला ठेवलं होतं. अगदी तेल गरम होईपर्यंत मी किचन ओटा अगदी साफ करून घेतला आहे. बघा, जिथल्या तिथं कामं केली ना व्यवस्थित होऊन जातात, जास्त पसारा होत नाही आणि ते आपणाला पण अगदी टापटपीत राहिल्यासारखं होऊन जातं. अगदी थोडंच, म्हणजे जास्त खराब पण होणार नाही तेल, अशा प्रकारे मी टाकलं होतं. मला जास्त भजी बनवायचे नव्हते, अगदी थोडेसेच भजी बनवले होते, त्यामुळे जास्त तेल पण नाही टाकलं. तोपर्यंत बघा आमची दीदी उठली होती. झोपेतून उठल्यामुळे ती जास्त काही हसत वगैरे नव्हती. मुलांना बघ बघत असं काहीतरी काहीतरी होऊन जातं. I hope तुम्ही मला समजून घ्याल. तर बघा, मी इथं नंतर तेल गरम झालं होतं तोपर्यंत माझं, तर मी अगदी छोटे छोटे भजी टाकून घेतले होते. भाजी टाकताना ना नेहमी काळजी घ्यायची, अगदी लांबून सोडायचे, म्हणजे हाताला तेल भाजण्याची शक्यता असते, म्हणून अगदी काळजीपूर्वक भजी सोडायचे. तर बघा छान असे माझी भजी तयार होते. अगदी मंद आचेवर भाजून घेतलं ना जास्त म्हणजे असे करपल्यागत होत नाही, आतून असे भाजले छान असे भाजले जातात. हाय फ्लेमवर जर भाजले ना मग वरून करपल्यागत होते ना, आत तसेच कच्चे राहतात, म्हणून मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. अगदी दोन तीन मिनटात छान असे भाजून होतात. बघा कसे टम्म असे फुगले होते, छान झाले होते. त्यानंतर मी दुसऱ्यांदा थोडे थोडे पीठ करून भजी सोडले होते. अगदी दोनच ह्याच्यात ना माझे भजी करून झाले होते. तर बघा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आज आहे संडे, बाहेर पाऊस सुरू आहे, तुम्ही पण बेत करा, घरच्या घरी बनवा, खावा आणि हेल्दी राहा. अगदी छान तयार झाले होते. तर चला, बाय बाय.